ओम नमो नारायण श्रीमद् भागवत कथा तृतीय तृतीय अध्याय अन्य लीला उद्धव म्हणतो त्यानंतर आपल्या माता पित्यांना सुखी करण्यासाठी श्रीकृष्ण बलदेवासह मथुरेत आले आणि त्यांनी समस्त शत्रूंचे स्वामी असलेल्या कंसाला उंच सिंहासनावर खाली ओढून त्याचे प्राण घेतले आणि ते प्रेत जोराने जमिनीवरून फरफटत नेले करून मुनी स्वरूपात अमृत पुर पंचजन नावाच्या राक्षसाच्या पोटातून परत आणून दिला भीष्मक राजाची कन्या रुक्मिणी हिच्या सौंदर्याने आकर्षित होऊन किंवा रुक्मिणी बोलवले म्हणून जे शिशुपाला आधी तेथे आले होते त्या सर्वांच्या डोक्यावर पाय ठेवून गंधर्व विधीने विवाह करून करण्यासाठी म्हणून रुक्मिणीचे गरुडाने अमृत कलश हरण करावा त्याप्रमाणे हरण केले स्वयंभरात वेसन नसलेल्या सात बैलांना वेसन घालून नग्न जिती सात्यभामा हिच्याशी विवाह केला या प्रकारे मानवंग झालेल्या मूर्ख राजांनी शस्त्र हातात घेऊन राजकुमारीला पळवण्याचे ठरवले तेव्हा श्रीकृष्णाने स्वतः जखमी न होता आपल्या शस्त्राने त्यांना मारले भगवंतांनी संसारी पुरुषासारख्या लीला करीत आपली सत्यभामा हिला प्रसन्न करण्यासाठी स्वर्गातून कल्पवृक्ष पारिजात उपटून आणला त्यावेळी क्रोधाने आंधळा झालेला इंद्र आपल्या सैनिकासह भगवंतावर चाल करून आला कारण तो तर आपल्या पत्नीच्या हातचे खेळणे होता आपल्या विशाल शरीराने आकाशाला सुद्धा मृत्यू आलेला पाहून पृथ्वीने त्यांची प्रार्थना केली त्यावेळी भौमासुराचा मुलगा भगदत्त याला उरलेले राज्य देऊन भगवंतांनी त्याच्या अंतपुरात प्रवेश केला त्या अंतपुरात भौमासुराने पळवून आणलेल्या पुष्कळशा राजकन्या होत्या दीनबंधू श्रीकृष्ण पाहताच त्या उठून उभ्या राहिल्या आणि अतिशय हर्ष लज्जा आणि प्रेमपूर्वक काटाक्ष टाकून त्यांनी भगवंतांना पती रूपाने भरले तेव्हा भगवंतांनी आपल्या योगमायने त्या स्त्रियांना अनुरूप अशी तितकीच रूपे धारण केली आणि त्या के सर्वांचे वेगवेगळ्या महालात एकाच मुहूर्तावर विधीपूर्वक पाणी ग्रहण केले स्वतःच अनेक रूपाने नटण्यासाठी त्यांनी त्या प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्यासारख्या दहा दहा पुत्रांना जन्म दिला जेव्हा कालयमन जरासंध आणि शाल्म आदी राजांनी आपल्या सेनांच्या द्वारे मथुरा आणि द्वारकापुरीला घेरले तेव्हा भगवंतांनी आपल्याच लोकांना आपली अलौकिक शक्ती देऊन त्या सेनेला आपणच मारविले होते शंभर विविध बाणासूर मूर बलवल दंतवक्त्र इत्यादी अनेक योद्ध्यांपैकी काही ना तर त्यांनी स्वत तर काहींना दुसऱ्यांच्या कर्वी मारविले यानंतर त्यांनी आपले बाहू धृतराष्ट्र आणि पांडूच्या पुत्रांचा तैवार घेऊन आलेल्या राजांचा राजांची सेना जेव्हा कुरुक्षेत्रात पोहोचली तेव्हा पृथ्वी डगमगू लागली कर्ण दुःशासन आणि शकुने यांच्या दुष्ट सल्ल्याने ज्यांचे आयुष्य आणि संपत्ती दोन्ही नष्ट झाले होते तसेच भीमसेनाच्या गदेने ज्यांची मांडी तुटली होती त्या दुर्योधनाला आपल्या सह, सहकार्यासह जमिनीवर पडलेला पाहूनही त्यांना प्रसन्नता वाटली नाही ते असा विचार करू लागले की जरी द्रोण भीष्म अर्जुन आणि भीमसेन यांच्याद्वारा या विपुल अशा अठरा अक्षौहिणी सैन्याचा संहार झाला तरी पृथ्वीचा तितकासा भार हलका होईल अजूनही माझे अंशरूप असलेले यादवांचे तसेच आहे जेव्हा हे यादव मद्यपान करून मस्तवाल होतील आणि लाल झालेल्या डोळ्यांनी आपापसात लढू लागतील त्यामुळेच यांचा नाश होईल याशिवाय अन्य कोणताही उपाय नाही खरे पाहता माझ्या हे स्वतः नष्ट होतील असा विचार करून भगवंतांनी युधिष्ठिरला त्याच्या वडिलार्जित राज्यावर बसविले आणि आपल्या संबंधितांना सत्पुरुषांनी घालून दिलेला मार्ग दाखवून आनंदित केले अभिमन्यूने उत्तरेच्या गर्भात जे, जे बीज स्थापित केले होते ते सुद्धा अस्त्राने जवळजवळ नष्ट झाले होते परंतु भगवंताने ते वाचविले त्यांनी धर्मराज युधिष्ठिराकडून तीन अश्वमेध यज्ञ करविले आणि युधिष्ठरासाठी सुद्धा श्रीकृष्णाच्या सांगण्याप्रमाणे वागत लहान भावाच्या साह्याने पृथ्वीचे रक्षण करीत आनंदाने राहू लागला विश्वात्मा श्री सुद्धा सुद्धा राहून लोक आणि वेदांच्या मर्यादांचे पालन करीत सर्व प्रकारचे भोग भोगले परंतु सांख्ययोगानुसार भोगात ते कधीही आसक्त झाले नाही मधुर हास्य स्नेहपूर्ण दृष्टी अमृतासारखी वाढी निर्मल चारित्र्य आणि सुंदर असे दिव्य शरीर यांनी लोक परलोक तसेच यादवांनाही आनंदित केले रात्रीच्या वेळी पत्नी सह प्रेममय होऊन त्यांनाही सुख दिले अशा प्रकारे अनेक वर्षे सुख उपभोगत गेल्यानंतर त्यांनी संबंधी उपभोग सामग्रीबद्दल वैराग निर्माण झाले विषय उपभोग आणि जीव सुद्धा दैवाधीन आहेत जर योगेश्वर श्रीकृष्णांना सुद्धा याबाबत वैराग्य निर्माण झाले तर भक्तियोगाने त्यांना अनुसरण भक्त विषयावर विश्वास कसा ठेवतील एकदा द्वारकेत खेळता खेळता यदुवंशी आणि भोजवंशी मुलांनी काही मुनीश्वरांना चिडवले भगवंताच्या यदुकुलाचा नाशच अभिप्रेत आहे असे समजून त्या ऋषींनी त्या मुलांना शाप दिला काही महिने उलटल्यानंतर दं, देवमायेने मोहित झालेले वृष्णी भोज आणि अंधक वंशातील यादव मोठ्या आनंदाने रथात बसून गेले त्यांनी स्नान करून त्या तीर्थातील पाण्याने पितर देवता आणि ऋषींचे तर्पण केले आणि ब्राह्मणांना उत्तम उत्तम गायी दान दिल्या त्यांनी सोनी चांदी बिछाने वस्त्रे मृगचर्म कांबळी वाहने रथ हत्ती कन्या उपजीविका होऊ शकेल अशी शेत जमीन आणि अनेक प्रकारचे रुचकर अन्न भगवंतांना अर्पण करून ब्राह्मणांना दिले त्यानंतर गायी आणि ब्राह्मणासाठी जीवित वेचणाऱ्या त्या वीरांनी जमिनीवर डोके ठेकवून सर्वांना नमस्कार केला अध्याय तिसरा समाप्त इथे श्रीमद भागवते महापुराणे परमसंहिता तृतीय स्कंदे विद्रोद्धव उद्धव संवादे तृतीय अध्याय या अध्यायामध्ये आपण भगवंताच्या विविध लिलांचे वर्णन ऐकले आता पुढच्या चौथ्या अध्यायामध्ये आपण उद्धवाचा निरोप घेऊन विदुराचे मेत्रे ऋषिकणे प्रयाण झाल्यानंतर काय घडले हे आपण पाहणार आहोत कंटेंट आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आता आपण तृतीय स्कंधाचं चिंतन करत आहोत वाचन करत आहोत पुढे हे तृतीय स्कंधामध्ये तेहतीस अध्याय आहेत या तेहतीस अध्यायाचा आपण रोज जसे जमेल तसं एक दिवसाड असं सा, वाचन करायचा प्रयत्न करूया ओम नमो नारायण